नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने यंदाच्या होळीनिमित्त समाज जागृती करण्यात आली. होळीनिमित्त व्यसन, भ्रष्टाचार, अन्याय आणि अंधश्रद्धेची होळी करत आगळ्या वेगळ्या प्रकारची होळी साजरी करण्यात आली. यावेळी भूषण तांबे पाटील, सुशील बोर्डे, आदिल घोडके, सुमित पवार, सोहेब शेख व ऋषिकेश वजारे यांची उपस्थिती होती.
अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. उठ तरुण जागा हो, उठ तरुण जागा हो. अरे या व्यसनाच्या राजाचं करायचं काय? अरे या व्यसनाच्या राजाचं करायचं काय? व्यसनाच्या राजाच्या नावानं.
डान्स बार चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय? डान्स बार चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय? उठ तरुण जागा हो, जागा हो. अरे शिक्षण मंत्री होश में आओ. अरे शिक्षण मंत्र्याचं करायचं काय? मंत्री होश में आओ. अरे या महायुती सरकारचा, अरे या महायुती सरकारचा, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा. अरे डान्स बार चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे डान्स बार चालवणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे तो मंत्री होश में आओ, तो मंत्री होश में आओ. उठ तरुण जागा हो.
विद्यार्थी काँग्रेस छत्रपती संभाजीनगर. तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता आणि शहरातलं वाढतं व्यसनाचं प्रमाण या संदर्भात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे आज आम्ही व्यसन दिनविरोधात आंदोलन करण्याचं ठरवलं.
काय तुम्ही वेगळी होळी साजरी केली आज, काय याच्या मागचा उद्देश?
व्यसनाचा राक्षस जाळायचा आणि तरुणांमध्ये व्यसनमुक्तीबद्दल संदेश द्यायचा हा आमचा आजचा उद्देश होता.
तुम्ही काही शिक्षण मंत्र्याच्या नावानं पण बोंब केले आहे, गृहमंत्र्याच्या नावाने,
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन करतोय. शिक्षण मंत्र्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक विद्यापीठाच्या समोर आंदोलनं केली, निवेदनं दिली, तरीही शिक्षण मंत्री आम्हाला भेटायला सुद्धा तयार नाहीत. त्यामुळे आज त्यांच्याही नावाने आम्ही बोंब दिले आहे.
गृहमंत्र्याच्या नावानं पण.
गृहमंत्री शहरातील व्यसनधीनता रोखण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या नावाने बोंब देत आहोत.
व्यसन कुठले कुठले मुक्त व्हायला पाहिजे तुमच्या मते?
आज आपण बघतोय सगळं प्रसारमाध्यमातून शहरामध्ये आपल्या बटन, थिनर, नाना प्रकारचे व्यसनं नवीन नवीन प्रकारचे आपल्या शहरात वाढलेले आहेत आणि पोलीस प्रशासन असू द्या किंवा इथले स्थानिक पुढारी असू द्या, महायुतीचं सरकार आहे, यांना अनेकदा आम्ही निवेदनं दिले, पण आज शेवटी आम्हाला त्यांच्या नावाने बॉम्बा द्यावा लागला, तरी त्यांना आता जाग येईल अशी आम्हाला आशा आहे.
बटनचे काय दुष्परिणाम होतात मुलांवर?
बटनाचे दुष्परिणाम आपण रोज बघतोय. इथं टवाळखोर बसतात, क्रांती चौकाच्या आसपास सुद्धा बऱ्याच गल्लेबोळ आहेत, तिथं बसतात. तरुणींना, विद्यार्थिनींना फिरणं मुश्किल होतंय आणि हे लोक अनेक अपराधही करतायत. परवाच आपण जोगेश्वरी वाळूजला बघितलं, तिथे एका तरुणीची छेड काढण्यात आली आणि छेड काढल्यानंतर त्या तरुणीला तिच्या परिवारासह मारण्यात आलं आणि आमच्या असं निदर्शनास आलं की ते पोरं बटनाच्या नशेमध्ये होते.
काय संदेश द्याल तुम्ही तर?
तरुणांनी व्यसनमुक्ती व्हावे हाच आमचा उद्देश आहे.
होळीनिमित्त कशाचं दहन आणि काय काय तुमचा संकल्प त्यामध्ये?
व्यसनाच्या राक्षसाचा आणि या सरकारच्या दुर्बुद्धीचा आज आम्ही होळीच्या माध्यमातून निषेध करतो आहोत.
कोण कोण उपस्थित आहे, नाव सांगा.
आमच्या या शहराध्यक्ष सुशील बोर्डे, पश्चिम तालुका अध्यक्ष सुमित पवार, आमचे सर्व तालुका अध्यक्ष सर्व उभे आहेत.
छान.